धर्मो रक्षति रक्षितः सत्यम. नमस्कार मंडळी. इंदोर मध्य प्रदेशातलं एक व्यापारी शहर, तसं थोडं मॉडर्न, कॉस्मोपॉलिटन वगैरे, आणि आता क्लीनेस्ट सिटी ऑफ इंडिया बरं का. या शहराला मिनी मुंबईसुद्धा म्हणतात. तसेच इंदोरचे स्वादिष्ट व्यंजन संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत. येथील सराफा बाजार हे फेमस स्ट्रीट फूड मार्केट आहे. तुम्हाला माहिती असेल, काही गावाची ओळख हे तेथील व्यंजनांमुळे होते. लोक दुसरं काही लक्षात ठेवू या नको ठेवू, परंतु तेथील व्यंजन नक्कीच लक्षात ठेवतात. तसेच आहे हे आपले इंदोर. लोक काही लक्षात ठेवू या नको, पण येथील स्वाद नक्कीच त्यांच्या जिभेवर नेहमीसाठी राहतो. याच सराफा बाजारमध्ये आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे. इथे फक्त खाण्यापिण्याचीच चंगळ नाही, तर तुम्हाला खरेदीसाठी सुद्धा भरपूर ऑप्शन आहेत. आम्ही आमची गाडी एका ठिकाणी पार्क करून ई रिक्षाने राजवाडा पॅलेसला आलो आणि तिथे सगळ्यात पहिले इंदोरचे सगळ्यात फेमस असलेले इंदोरी पोहे आणि जलेबीवर ताव मारला. जर तुम्ही मध्य प्रदेशचे नसाल तर तुम्हाला जिलेबी आणि पोहे हे थोडंसं विचित्र संयोजन वाटेल, परंतु गरम जिलेब्यांसह दिले जाणारे पोहे हे येथील सर्वोत्तम खाद्य संयोजन आहे, जे चुकवणे ही मोठी चूक असू शकते बरं का. मस्त तरतरीत होऊन आता आम्ही निघालो सराफा बाजारकडे. तुम्हाला आज सराफा बाजारातील शॉपिंग, तिथे असलेले अनेक खाद्यपदार्थ आणि संपूर्ण मार्केट दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. सराफा बाजार हे मध्य इंदोरमधले एक स्थित ज्वेलरी मार्केट आणि नाईट स्ट्रीट फूड कोर्ट आहे. सराफा ही भारतातील एक अशी बाजारपेठ आहे जी दिवसा दागिन्यांची बाजारपेठ म्हणून राहते आणि रात्री स्वतःचे स्ट्रीट फूड कोर्टमध्ये रूपांतर करते. बाजारामध्ये बडा सराफा बाजार आणि छोटा सराफा बाजार या दोन उपबाजारांचा समावेश होतो. इंदोरचे सराफा बाजार हे तेथील पाककृती आणि रात्रीच्या जीवनशैलीमुळे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ झाले आहे. आता आमच्या आईलाही तिथले फ्लॉवर पॉट खूपच आवडले. तिचा मोह काही आवरला नाही आणि तिने शेवटी 7-8 फ्लॉवर पॉट घेतलेच. ठेवायला जागा नव्हती म्हणून ओढणीमध्ये चक्क बांधून तिने फ्लॉवर पॉट आपल्याजवळ पिशवी म्हणून ठेवले. मित्रांनो, जशी जशी संध्याकाळ होत जाईल तशी तशी या मार्केटमधली गर्दी फारच वाढत जाते आणि रौनक या मार्केटला आणखी आणखी येत जाते. आता समोरच मला सराफा का स्वादिष्ट समोसा आणि गराडू असं दिसले आणि मी तेथील समोसा आणि गराडूवर ताव मारला. आता गराडू तुमच्यासारखेच माझ्यासाठी नवीन. तर गराडू म्हणजे जे रताळं असतं त्याच्या तुकड्यांपासून बनवलेली ही अनोखी डिश.
जिथे हिवाळ्यातील हे खासियत आहे. ते कुरकुरीत होण्यासाठी त्याला तेलात तळतात आणि त्यानंतर त्यावर लिंबाचा रस आणि मसालेदार मसाले घालून सर्व केले जाते. इथले काही पदार्थ हे खाल्लेच पाहिजे असे आहेत, म्हणून मी त्याची तुम्हाला लिस्ट सांगतो आहे. ते म्हणजे भुत्ते का किस, त्यानंतर जलेबी, रताळू, त्याच्यानंतर खोपरा पॅटीस म्हणजे खोबऱ्याचं पॅटीस, गराडू, पोहे जलेबी, मालपुवा, रबडी, कचोरी, त्याच्यानंतर कुल्फी, मावा बाटी, मलाईची रबडी आणि नारळ क्रश. हे तुम्ही इथे आल्यावर नक्की ट्राय करा. हे सगळे जे ज्वेलरीचे शॉप तुम्हाला दिसत आहे ना, हे संध्याकाळी एकदा बंद झाले की इथली सगळी जागा नाईटची स्ट्रीट फूड मार्केट आणि स्ट्रीट फूड कोर्ट होऊन जाते. थोडं समोर आलो आणि इथल्या सीताफळ रबडी आणि शिकंजीने माझ्या तोंडाला पाणी सोडले. आता शिकंजी म्हणजे काय हे थोडं अपरिचितच. तर हे म्हणजे दही आणि दुधाच्या मिश्रणाने बनवलेले जाड पेय. थोडक्यात थोडंसं लस्सीसारखे, पण लस्सीपेक्षा अलग. प्लॅस्टिक बंदीमुळे खरेदी करण्यासाठी आमच्या आईने इथे थेट पिशवीच विकत घेऊन घेतली आणि समोर येऊन पोचलो सगळ्यात प्रसिद्ध जोशी दहीवडाला. इथला दहीवडा जर तुम्ही ट्राय केला नाही तर तुम्ही सराफा बाजारला येऊन मला तरी वाटते उपयोगच नाही, इतका स्वादिष्ट तो दहीवडा आहे. आता ते झालं आणि आम्हाला लागलं होतं आणखी जोरदार भूक, कारण आम्ही सकाळपासून जेवलोच नव्हतो. एका सुंदर हॉटेलमध्ये आलो आणि तिथे जेवणाला इतकी गर्दी की अर्धा तास वेटिंग नंतर आम्हाला आमची थाली मिळाली, पण थाली एकदम सुंदर. मित्रांनो, सराफा बाजारमध्ये तुम्हाला शॉपिंग आणि शाकाहारी पदार्थांसाठी हवे तेवढे ऑप्शन्स आहेत. इथली आणखी एक गोष्ट मला आवडली ती म्हणजे या डिजिटल बॅनरच्या युगात या ठिकाणी लाखेपासून तयार करण्यात येणारे मांगलिक बॅनर सुद्धा बघायला आजही मिळतात. लाखेपासून चिकट द्रव्य तयार करून तो या कापडावर भरभर अक्षरांसारखा एका पेनासारखा दिसणाऱ्या मोठ्या लाकडी काठीने काढण्यात येतो. नंतर त्यावर सुंदर अशी चमकी टाकून त्याला वरून दबाई केली जाते आणि त्यानंतर ती उरलेली चमकी काढून घेतली जाते व त्यानंतर आपला सुंदर असा बॅनर तयार होतो. ही जुनी पद्धत आजही मला या सराफा बाजाराच्या मार्केटमध्ये बघायला मिळाली. असे म्हणतात की या बाजाराचा उगम इंदोर शहरातील मध्यवर्ती ज्वेलरी मार्केट म्हणून झाला. हे बाजार दागिने, कलाकृती आणि दागिन्यांचे मध्यवर्ती व्यापारी केंद्र होते. त्याच्या स्थानामुळे आणि प्रवासी आणि पर्यटकांच्या मोठ्या संख्येमुळे रस्त्यावरील खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी येथे स्टॉल लावले आणि फास्ट फूड, स्नॅक्स आणि चाट विकण्यास सुरुवात केली. अखेरीस रस्त्यावरील खाद्यपदार्थ विक्रेत्यांना रात्री 8 नंतर ज्वेलरी मार्केट बंद झाल्यानंतर सकाळपर्यंत स्टॉल लावण्याची परवानगी देण्यात आली. मित्रांनो, या मार्केटमध्ये तुम्हाला अनेक प्राचीन मंदिरे सुद्धा बघायला मिळतील. त्यामुळे या ठिकाणी येताना नक्कीच तुम्ही छान तुमचा स्टॅमिना मेंटेन करून या, कारण या ठिकाणी शॉपिंगला, खायला प्यायला, फिरायला, अनेक मंदिरांना भेटी द्यायला तुम्हाला भरपूर ऑप्शन्स या ठिकाणी मिळतील.
मित्रांनो, तसेच हे सराफा बाजार येथील बांगड्यांसाठी सुद्धा फार प्रसिद्ध आहे. या ठिकाणी अनेक बांगड्यांचे दुकानं आहेत. आमच्या आईलाही ते माहीतच होते. तिने या बांगड्याच्या दुकानात अगदी इतकी गर्दी असतानाही आतमध्ये घुसून शेवटी बांगड्यांची शॉपिंग केलीच. पण खरंच वर्थ आहे, कारण सुंदर बांगड्यांचा स्टॉक त्या ठिकाणी होता. या सराफा बाजारातील आणखी एक महत्त्वाचे ठिकाण म्हणजे काच मंदिर. हे मंदिर जैन धर्मियांचे श्रद्धास्थान असून या ठिकाणी भारतभरातून अनेक पर्यटक आणि भक्तगण येतात. मित्रांनो, या ठिकाणची खरेदी ही संध्याकाळपर्यंत, तर या ठिकाणचे स्ट्रीट फूड मार्केट हे रात्री असते. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी जर संध्याकाळी 3-4 वाजता आलात तर राजवाडा, आसपासची मंदिरे, खरेदी आणि त्यासोबतच संध्याकाळचे लागणारे स्ट्रीट फूड कोर्ट हे सगळे तुम्ही एकसोबतच एन्जॉय करू शकाल. त्यामुळे मी रिकमेंड करेल की तुम्ही 3-4ला आलात तर तुम्हाला बेटर आणि चांगला एक्सपिरियन्स येईल. तसे तर दिवसभर हे मार्केट ओपन आहे, त्यामुळे तुम्ही कधीही येऊ शकता, तो प्रश्न नाही, पण बेटर वे संध्याकाळी 3-4 नंतर मला वाटले. तर असं हे सराफा बाजार, जे खवय्यांसाठी भरपूर सारे खायचे ऑप्शन्स, फिरणाऱ्यांसाठी खूप साऱ्या गल्ल्या आणि रस्ते, खरेदी करणाऱ्यांसाठी ऑफकोर्स खूप सारे खरेदीचे दुकानं जे तुम्हाला या ठिकाणी मिळतील. तर तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल, हे सराफा बाजार आवडले असेल अशी मी आशा करतो. आणि परत आपण इंदोरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत अनोखा देशतर्फे आपणा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जितके होईल तितके शेअर करा आणि नक्कीच तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत इंदोरला जाण्याचा नक्की प्लॅन बनवा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.